आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नरमध्ये फक्त पाचशे त्र्याण्णव पिशव्यांची कांदा आवक होती. बाजारभाव गोळे कांदे एकशे नव्वद ते दोनशे दहा रुपये, कांदे एकशे साठ ते एकशे नव्वद रुपये, गोलटा गोलटी शंभर ते दीडशे रुपये, बदले कांदे साठ ते एकशे वीस रुपयापर्यंत बाजारभाव होते.
फोन केलता मी आता, मला त्याने फोन करून मी पुन्हा बेलेवरून इथं म्हणलं कॅन्सल केलं होतं जे गेले ते गेले.
बटाटा आवक आठशे छत्तीस पिशवी, बटाट्याला बाजारभाव शंभर ते एकशे साठ रुपये या दरम्यान बटाट्याला बाजारभाव आपणास जुन्नर ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाले.
त्यांनी मला पुन्हा फोन संतोष कुराळे पुन्हा हवालदार आहे का?
जुन्नरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात.
त्यांना फोन आले आले.
धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये. दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये. कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.